नांदेडच्या एका केळी उत्पादकानं केळीच्या उत्पादनावरच न थांबता केळीचं मार्केटिंगही सुरू केलंय. आधी उत्तर भारतात आणि आता थेट पाकिस्तान, अफगाणिस्तानमध्ये केळीची निर्यात सुरू केली आहे. त्यामुळे सध्या नांदेडच्या केळी उत्पादकांना स्थानिक बाजारापेक्षा पाचशे ते सातशे रुपये जास्तीचा दर मिळतोय.
नांदेडच्या केळी उत्पादकाला अधिकचा नफा देऊन ही केळी थेट पाकिस्तान, अफगाणिस्तानमध्ये चालली आहेत. इथल्या निलेश देशमुख या केळी उत्पादकानं केळीच्या उत्पादनावरच न थांबता उत्तर भारतात त्यांची विक्री सुरू केली आहे. आपल्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांची केळीही ते उत्तर भारतात विकू लागलेत आणि इथंच त्यांना काश्मीर मार्गे पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमध्ये केळी विक्रीची कल्पना सुचली. यामुळे स्थानिक बाजारात ज्या केळीला हजार रुपये क्विंटलपेक्षा जास्त दर मिळत नव्हता तीच केळी तब्बल सोळाशे रुपये क्विंटलनं विक्री होऊ लागली आहेत.
हा व्यापार वाढत गेल्यानंतर ज्या वेळेला आम्ही काश्मीरच्या श्रीनगरच्या पार्टीजला व्हिजिट द्यायची ठरवली, तिथं आम्ही त्यांच्या गाठी भेटी घेतल्या, तेव्हा असं लक्षात आलं की याहीपेक्षा पुढे जाऊन आपण पाकिस्तान, अफगाणिस्तानपर्यंत या याच रूटनं आपण माल पुढं पाठवू शकतो. त्या दृष्टिकोनातून आम्हाला संकल्पना सुचली आणि आम्ही पुढे माल पाठवायला सुरुवात केली.
इथले गोविंद देशमुख यांची तीन एकरात तर दिगंबर शिंदे साडेपाच एकरात केळीचं पीक घेतात. मात्र गेल्या काही वर्षात बाजारातील केळीच्या पडत्या दरामुळे त्यांनी केळीचं पीक काढून टाकण्याचा निर्णय घेतला होता. मात्र यवतमाळहून थेट पाकिस्तानात केळीची विक्री होऊ लागल्यानंतर त्यांना केळीतून दहा लाखापर्यंत उत्पन्न मिळू लागले.
त्यांनी एक म्हणजे व्यवसायामध्ये शेतकऱ्याला एक नवीन जीवदान दिलं समजा, की बाहेर देशामध्ये माल पाठवायचा.
कुठल्या देशात?
हे अफगाणिस्तान, पाकिस्तानला त्यांनी तिकडे पाठवतात, आणखी दुसऱ्या देशात पाठवण्याचं त्यांचं चालू आहे नियोजन.
हं.
ते तसं पाठवत असतेच आम्हाला एका क्विंटल मागे दोनशे ते तीनशे रुपये फायदा होत आहे शेतकऱ्यांचा.
हं.
त्यामुळे आम्हाला त्या मागच्या वर्षी हजार रुपये होता, ते तेराशेवर गेला.
कसा म्हणजे आधी काय भाव मिळायचा?
आता सध्याला आज तर जवळपास पंधराशे ते सोळाशे रुपये भाव मिळाला, म्हणजे दोनशे ते तीनशेची वाढ आहे क्विंटल मागे.
बाहेर देशात पाठवायची सुविधा केल्यामुळं, नियोजन केल्यामुळं हे सगळ्या मालाचं पार्सल झाल्यामुळं जास्त भाव जास्त मिळते आणि त्याच्यामुळं केळीचं मार्केटिंग चांगली मिळाल्यामुळं केळी निवडली.
हां. हां.
पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमध्ये विक्री करताना वस्तुविनिमय पद्धत वापरली जाते. केळीच्या बदल्यात निलेश देशमुख यांना त्याच किमतीच्या चामडी वस्तू, ड्रायफ्रूट मिळतं. याची विक्री ते काश्मीरच्या व्यापाऱ्यांना करतात आणि त्यातून आलेल्या पैशातून शेतकऱ्यांची देणी भागवतात.
नेमकं आपण केळी पाठवली तर त्याच्या ऐवजी त्याच पैशाच्या मोबदल्यात त्या किमतीचे अक्रोड्स, ड्रायफ्रुट्स किंवा तुमचे चमडीचे शूज असतील, काही असतील, या गोष्टी तिकडनं पाठवतात. तर या वस्तूंचं आपण करायचं काय, कारण आपली मार्केट तर कच्च्या फ्रुट्सची असल्यामुळं आलेल्या मालाचं करायचं काय, तर त्यामध्ये एक तोडगा असा निघाला की तिथं श्रीनगरमध्ये किंवा तिथल्या काश्मीरमध्ये अशा काही पार्टीज आहेत की ज्या पैशा त्या मालाचं रूपांतर हे आपल्याला पैशात करून देतात. मग त्या प्रकारे आमचा व्यवहार सुरू झाला आणि आज तीन वर्ष झालं सातत्यानं आम्ही यशस्वीरित्या तो पारही पाडला.
शेतकऱ्यांकडून तोडलेल्या केळीची प्रतवारी करून ती कोल्ड स्टोरेजमध्ये साठवली जातात. पाकिस्तानातून मागणी आल्यानंतर ही केळी साफ करून बॉक्समध्ये भरली जातात आणि पाकिस्तानात रवाना केली जातात. या केळीला पाकिस्तानात स्थानिक बाजारपेठेपेक्षा पाचशे ते सातशे रुपयांचा दर जास्त मिळतो.
जी केळी साधारणतः हजार ते बाराशे रुपये प्रति क्विंटल विकल्या जायची, ती एक्सपोर्ट केल्यामुळे त्या त्याच केळीची किंमत ही चौदाशे ते पंधराशे रुपये शेतकऱ्यांना मिळायला सुरुवात झाली.
पीक पद्धतीतील बदल, नवीन तंत्रज्ञानाचा वापर आणि गुणवत्तापूर्ण शेतमालाचं उत्पादन याबरोबरच शेतमालाचं उत्तम मार्केटिंग ही आजच्या काळाची गरज आहे. हीच गरज ओळखून शेतकऱ्यांनी शेतीचं नियोजन केलं तर त्यातून आर्थिक सुबत्ता येते हे निलेश देशमुख यांनी दाखवून दिले. योगेश लाटकरसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Nanded.